ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सांबरे येथील ग्रामस्थांना अन्नातून विषबाधा, आमदार शिवाजी पाटील यांच्याकडून गावामध्ये तातडीने वैद्यकीय मदत. सांबरे तालुका गडहिंग्लज येथील अनेक ग्रामस्थांना अन्नातून विषबाधा झाल्याचे आढळून आले. शुक्रवारी दुपारी अचानक काही गावकऱ्यांची प्रकृती बिघडल्याने स्थानिक ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. या घटनेची आमदार शिवाजी पाटील यांनी गांभीर्याने दखल घेत तात्काळ जिल्हाधिकारी अमोल येडगे, मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन, प्रांताधिकारी एकनाथ काळबांडे व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ गावामध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून दिल्या. त्याचबरोबर अत्यवस्थ लोकांना अधिक उपचारासाठी नेसरी, गडहिंग्लज इतर ठिकाणी तात्काळ हलवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
गुरुवारी सांबरे येथील मंदिरामध्ये दत्तजयंतीनिमित्त महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले होते. यावेळी गावातील जवळपास सर्वच ग्रामस्थांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला. परंतु शुक्रवारी दुपारनंतर अचानक अनेक ग्रामस्थांची प्रकृती बिघडली. ग्रामस्थांना उलट्या, पोटदुखीचा त्रास होऊ लागला. गावातील जवळपास 200 ते 300 लोकांना हा त्रास होऊ लागला. आमदार शिवाजी पाटील यांना ही बाब समजताच त्यांनी तात्काळ जिल्हा अधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, प्रांत अधिकारी व वैद्यकीय अधिकाऱ्यांशी संपर्क करून गावामध्ये वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्यास सांगितलं. त्याबरोबरच अत्यवस्थ लोकांना नेसरी व गडहिंग्लज येथील रुग्णालयात दाखल करण्याची व्यवस्था केली. यावेळी भारतीय जनता पक्षाचे मंडल अध्यक्ष विजय पाटील, नेसरी गावच्या सरपंच सौ गिरजादेवी शिंदे नेसरीकर, भाजपा महिला संयोजिका सौ भारती जाधव, गावच्या सरपंच सौ ज्योती खराडे यांनी घटनास्थळी भेट देऊन रुग्णांची व नातेवाईकांची भेट घेतली. रात्री उशिरापर्यंत आमदार शिवाजी पाटील यांनी रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी व त्यांचे स्वयंसहाय्यक मार्फत परिस्थितीचा आढावा घेतला व आवश्यक त्या सूचना केल्या. आमदार पाटील यांनी दाखवलेल्या कार्यतत्परतेमुळे मोठा अनर्थ टळला. रात्री उशिरा समजलेल्या माहितीनुसार सर्व रुग्णांची प्रकृती आता स्थिर आहे. या घटनेचं कारण मात्र रात्री उशिरापर्यंत समजू शकलं नाही. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.